राज ठाकरे उगच बदनाम केलेला महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोहरा, एक करिस्मॅटिक मोहरा, एक राजकीय किंग महाराष्ट्राच्या राजकारणातील, ज्याला उगच बदनाम केलंय. मराठा आरक्षणाच्या गोष्टीवरून त्या माणसाला काही कारण नसताना बदनाम केलं गेलं. हिंदुत्वावरून बदनाम करू केलं गेलं, मराठीच्या मुद्द्यावरून बदनाम केलं गेलं, डिलिंगच्या, सेटलमेंटच्या अमुक कितीतरी गोष्टीवरून राज ठाकरे या नावाला बदनाम केलं गेलं. कालचाच परवाचाच मुद्दा घ्या ना मराठा आरक्षणाचा. राज काय म्हटले होते की मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून नवीन आरक्षण तर विषय सोडाच, परंतु आरक्षणच मिळू शकत नाही. त्याचं कारण आरक्षणाची मर्यादा पूर्ण झालेली आहे, ती वाढवायची असेल तर सुप्रीम कोर्टातून किंवा केंद्रातून ते वाढवावं लागेल. तर नाही, त्यांच्यावरती वेगवेगळे शिंतोडे उडवले गेले. सर्व पक्षांनी त्यांच्यावर टीका केली, सर्व समाजाने टीका केली. मग टीका केली तर मग इतर पक्षांनी ते आरक्षण कसं मिळतंय ह्याच्यावरती कोण काय भाष्य केलं का? किंवा अनेक पक्ष महाराष्ट्राच्या सत्तेवरती आले, एकदा महायुती आली, एकदा महाविकास आघाडी येते, एकदा राष्ट्रवादी आणि काँग्रेस येते. हे सत्तेत आल्यानंतर याच्यावरती कसा तोडगा निघतो हे कोणी सांगितलं का? तर नाही. ह्याच्यातून राज ठाकरे या नावाची बदनामी केली जाते. ह्या बदनामी मागं काय असू शकतं? तर मनसे प्रमुख राज ठाकरे ह्यांचे जे शब्दाला महाराष्ट्रामध्ये वजन आहे ते वजन कुठेतरी कमी झालं पाहिजे याचाही अनेक वेळा प्रयत्न केला गेलेला आहे. मग हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून सुद्धा ज्यावेळेस मनसेंनी किंवा राज ठाकरे यांनी हिंदुत्वाचा मुद्दा घेतला, भोंग्यांचा विषय घेतला, त्यावेळेस हिंदुत्ववादी पक्षाने देखील त्यांच्यावरती बदनामी केली. अचानक उठून जागा झालेला हिंदुत्ववादी नेता वगैरे अशा पद्धतीनं. ज्यावेळेस मनसे मराठीचं भूमिका घेते त्यावेळेस राज ठाकरे यांचा पक्ष हा संविधान विरोधी आहे अशा पद्धतीचं सुद्धा नॅरेशन सेट केलं जातं. ह्याच्यामधून राज ठाकरे यांना महाराष्ट्राच्या राजकारणात संधी न मिळू देणं, राज यांना स्पेस न मिळू देणं हे सगळ्यात मोठं षडयंत्र सर्वच विरोधी राजकीय पक्षांचं राहिलेलं आहे. राज ठाकरे यांना संधी मिळाली असती तर त्यांनी सोनं करून दाखवलं असतं, हेही तितकं सत्य आहे. कारण व्हिजन असलेला नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मग त्यांना संधी आणि स्पेसच निर्माण न होऊ देणं हेच सध्या सर्वात मोठं षडयंत्र सर्व राजकीय पक्षांचं राहिलेलं आहे. आणि त्यामुळेच बघा, थोडासा वर आला की त्यांना दाबण्याचा प्रयत्न होतो. अशा पद्धतीच्या गोष्टी सध्या होत आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. धन्यवाद.